विज्ञान भारतीची राज्यस्तरीय विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा 8 डिसेंबर रोजी श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालय, विष्णुपुरी, नांदेड येथे. विज्ञान भारतीच्या वतीनं दरवर्षी घेण्यात येणारी देशातील सर्वात मोठी राष्ट्रीय विज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजेच विद्यार्थी विज्ञान मंथन या परीक्षेतील राज्यस्तरीय पातळीची परीक्षा यावर्षी नांदेड येथील विष्णुपुरी इथल्या श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी आणि तंत्रशास्त्र संस्था, विष्णुपुरी या ठिकाणी 8 डिसेंबर रोजी संपूर्ण दिवसभर होणार आहे. ही परीक्षा विज्ञान भारतीच्या सोबत NCERT आणि NCSM Bharat सरकारच्या वतीनं घेण्यात येणार आहे. वेगवेगळ्या परीक्षेच्या माध्यमातून निवडण्यात आलेल्या 123 विद्यार्थी, यामध्ये 14 जिल्ह्यातील हे विद्यार्थी असणार आहेत. सकाळी 7:30 वाजल्यापासून संपूर्ण दिवसभर थेरी आणि प्रॅक्टिकलच्या माध्यमातून त्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. यापूर्वी स्पर्धेच्या नोंदणीची अंतिम मुदत 15 सप्टेंबरपर्यंत होती. विद्यार्थ्यांना संकेतस्थळावरच स्वयंसंयुक्तरित्या किंवा शाळेच्या माध्यमातून नोंदणी करता येत होती. 23 आणि 27 ऑक्टोबर रोजी या दिवशी मुख्य परीक्षा झाली. त्यातील विद्यार्थी 123 निवडण्यात आलेले आहेत. भास्कर शिष्यवृत्ती ही राष्ट्रीय विजेत्यांना एक वर्षासाठी 2000 रुपये प्रतिमाह असं या शिष्यवृत्तीचं स्वरूप आहे. दिनांक 8 डिसेंबर रोजी नांदेड स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर हे यावेळी उपस्थित राहणार आहेत. त्यासोबतच वेगवेगळ्या सत्रामध्ये ज्येष्ठ विज्ञान प्रसारक डॉक्टर रंजन गर्गे, नवीन शैक्षणिक धोरणाच्या राज्यस्तरीय सुकाणू समितीचे सदस्य डॉक्टर अजय महाजन, छत्रपती संभाजीनगर येथील MGM विज्ञान केंद्राचे संचालक श्रीनिवास औंधकर यांचा यावेळी समावेश असणार आहे. याबाबतची माहिती पत्रकार परिषदेमध्ये श्री गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी व तंत्रशास्त्र महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर मनीष कोकरे आणि विज्ञान भारती देवगिरी प्रांताचे अमोल कुंभलकर यांनी ही माहिती पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार बांधवांना दिली आहे.
ही परीक्षा होस्ट करण्याचं भाग्य ह्या HGS महाविद्यालयाला लाभलेलं आहे आणि आम्हाला विद्यार्थी विज्ञान मंथन या संस्थेतर्फे आम्हाला विनंती करण्यात आली होती आणि आम्ही ती विनंती म्हणजे मान्य केली आणि यावर्षी ही परीक्षा नांदेडमध्ये गुरु गोविंदसिंग अभियांत्रिकी महाविद्यालयात होईल. तर याच्यामुळे, शिबिरामुळे नांदेड म्हणजे पर्टिक्युलरली मराठवाडा प्रांतामधून 14 जिल्ह्यातले हे विद्यार्थी इथं येतील आणि त्यांचं कार्यशाळा होईल आणि ही कार्यशाळा त्या विद्यार्थ्यांना एक चांगलं प्लॅटफॉर्म देईल. चांगले क्रीम विद्यार्थी या परीक्षेला येणार आहेत आणि कार्यशाळेला येणार आहेत. आणि ही कार्यशाळा IKS म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम, त्याच्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे सायन्स आणि नॉलेज या विषयावरती होईल आणि फक्त थेरीच नाही तर त्याचे प्रॅक्टिकलसुद्धा होईल आणि सगळं समेटिव्ह असेसमेंट होऊन याच्यातून नंतर मग फायनल विजेते काढले जाईल. आणि याची सगळी जी स्पॉन्सरशिप आहे, पर्टिक्युलरली कंडक्ट करण्याचं काम जे आहे, तर विद्यार्थी विज्ञान मंथन ही जी संस्था आहे, जी निस्वार्थपणे सेवा देत असते आणि त्याचं काम म्हणजे कामच हे आहे की पर्टिक्युलरली आपल्या भारतामध्ये विद्यार्थ्यांपर्यंत, हायस्कूल विद्यार्थी किंवा अगदी प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत विज्ञान पोहोचवणे आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान आणि गणितामध्ये आवड निर्माण करणं ही त्यांचं मुख्य उद्दिष्ट आहे आणि त्या उद्दिष्टाचा हा एक भाग आहे आणि तो भाग घेऊन आपण ही परीक्षा आज 8 तारखेला ऑर्गनाईज केलेली आहे. आणि नक्कीच या परीक्षेचा नांदेड प्रांत म्हणजे पर्टिक्युलरली मराठवाडा आणि काही विदर्भ आहे, काही खानदेश आहे, असे टोटल 14 जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना याचा खूप मोठा फायदा होईल. आणि त्याचबरोबर हा एक नांदेडसाठी पण बहुमान आहे की आपण असं शिबिर नांदेड जिल्ह्यामध्ये आणि गुरु गोविंदसिंगजी अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये आपण ऑर्गनाईज करत आहोत. तर याचा लाभ हे सर्व विद्यार्थी घेतील आणि पालकसुद्धा घेतील. धन्यवाद.